नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रयोग हा भाग अभ्यासला होता. आज आपण अभ्यासणार आहोत समास. परीक्षेच्या दृष्टीने समास हा टॉपिक महत्त्वाचा आहे, कारण की या भागावरती कमीत कमी 2 ते 3 प्रश्न विचारले जातात. समासावरचे प्रश्न हे मोस्टली त्यांच्या शब्दांची ओळख, म्हणजे हा शब्द कोणत्या प्रकारातला आहे असा विचारला जातो, किंवा समासाच्या प्रकारांची ओळख तुम्हाला असणं गरजेचं आहे. तर यावरती आलेले सर्व प्रश्न तुम्ही सविस्तर सोडवू शकता. तर आपण सुरू करूया समास हा टॉपिक. समास दोन किंवा अधिक शब्दांमध्ये असलेला संबंध ज्या प्रत्ययाद्वारे दाखवला जात असतो अशा प्रत्ययाचा लोप करून दोन किंवा अधिक शब्द जोडणे व त्याचा एक शब्द तयार करणे याला समास असे म्हणतात. समासात कमीत कमी 2 पदे असतात. समासातील शब्दांना पदे असे म्हणतात. पहिला शब्द म्हणजे पहिले पद, दुसरा शब्द म्हणजे दुसरे पद. समासातील कोणते पद महत्त्वाचे किंवा प्रधान आहे यावरून समासाचे प्रकार पडतात. आता समासामध्ये एखादा शब्द असेल तर त्या शब्दाचा विग्रह होतो, म्हणजे त्या शब्दाची फोड केली जाते आणि ज्या वेळेला त्या एका शब्दाची फोड केली जाते तेव्हा ती फोड ही 2 शब्दांमध्ये डिवाइड होते. मग आपण तिथे पहिला शब्द आणि दुसरा शब्द असा उच्चार करत नाही समासामध्ये, तर पहिले पद आणि दुसरे पद असा उच्चार तिथे दाखवला जातो. अजून समासामध्ये ज्या वेळेला आपण पहिला शब्द आणि दुसरा शब्द बोलतो त्यावेळेला शब्द याला समासामध्ये पद असे म्हटले जाते आणि समासामध्ये कमीत कमी 2 पदे म्हणजे 2 शब्द असतात. आता आपण पाहणार आहोत समासाचे प्रकार. समासाचे प्रामुख्याने 4 प्रकार पडतात. कोणते? तर अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास. अव्ययीभाव समासाचे उपप्रकार नाहीत, पण अव्ययीभाव समासामध्ये उपसर्गांचा अभ्यास असतो, म्हणजे संस्कृत उपसर्ग, फारसी उपसर्ग आणि द्विरुक्त उपसर्ग यांचा अभ्यास अव्ययीभाव समासामध्ये असतो. तत्पुरुष समासामध्ये विभक्ती तत्पुरुष समास, अलुक तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष समास, न तत्पुरुष समास, कर्मधारय तत्पुरुष समास, द्विगु तत्पुरुष समास, मध्यम पदलोपी तत्पुरुष समास. या भागावरती प्रश्न विचारलाच जातो. एखादं उदाहरण दिलं किंवा एखादा शब्द दिला तर तो शब्द कोणत्या प्रकारातला आहे ओळखा असा प्रश्न तर विचारला जातो. म्हणजे तुम्हाला इथे अभ्यास काय करायचा आहे की हे 7 प्रकार जे आहेत ते तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. द्वंद्व समास, इतरेतर द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व, समाहार द्वंद्व. बहुव्रीही समास, विभक्ती बहुव्रीही समास, न बहुव्रीही समास, सहबहुव्रीही समास, प्रादी बहुव्रीही समास. आपण प्रत्येक प्रकार हा सविस्तर अभ्यासणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा प्रकार लक्षात राहील, या पद्धतीनेच तुम्हाला सांगितला जाईल.
आपण आता पुढच्या भागामध्ये या प्रत्येक प्रकाराचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. ही झाली फक्त आपली समास या टॉपिकची ओळख. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.